निवडणुकीपूर्वी राणांना मोठा दिलासा मिळालाय. राणांचं जात प्रमाणपत्र वैध असल्याचा निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे, तर सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द.
त्यामुळे आता नवनीत राणांना हा दिलासाच म्हणावा लागेल. जर आज त्यांचा सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा निर्णय उचलून धरला असता तर त्यांची अडचण एकदम वाढली असती, पण आता त्यांना फ्री हँड मिळालेला आहे, ते फॉर्म भरू शकतात आणि ते लढूही शकतात इलेक्शन.
याचा अर्थ की हा या संपूर्ण प्रकरणाला पूर्ण विराम मिळालेला आहे असं म्हणायचं का, का आणखीन पुन्हा हे प्रकरण सुरू होऊ शकतं?
नाही, टोटली पूर्णविराम मिळालेला आहे आता. आणि आता जजेसनी, दोन्ही जजेसनी एकमतानी जजमेंट वाचली आहे, फक्त चार ओळीच वाचलेल्या आहेत. डिटेल जजमेंट तासाभरात आपल्याला प्राप्त होईल.
एक अत्यंत चांगली घटना झाली आहे. आमच्या नवनीत राणांवर जे लोक बोट उचलत होते त्यांना आज सुप्रीम कोर्टाने जबाब दिलाय आणि आताच दहा मिनिटापूर्वी निर्णय आलाय आणि सुप्रीम कोर्टाने नवनीत राणांचं सर्टिफिकेट पूर्णपणे वैध ठरवलेलं आहे.